गरीब परिस्थिती होती म्हणून शिक्षणाला आई वडिलांनी टाकलं नाही. काम करणार कोणीच नाही, आम्ही ह्याच्यावरच पोट भरतो.
तुम्हाला वाटते खरंच ह्या पारितोषिकानं पोट भरतंय?
नाही.
तुमचे लेकरं शाळेत जातात?
नाही. आता जसं आम्ही इथं पोट भरायसाठी करतात, तसं आमचे लेकरं इथं बी काम करून भरतात.
पाच दहा रुपये आम्हाला भेटले तर हे खावं काय, आम्ही दवाखान्याला दाखवा काय, शुगर आहे, बी पी आहे, सगळं आहे आम्हाला. उगाच जगणं म्हणजे जगणं आहे साहेब, खरं सांगायला काय. शंभर रुपये तिकीट आहे, पन्नास रुपये तिकीट आहे, बघते ती जाते ती, एक एक पार्टी एक एक पार्टी स्टेजवर जाते. तेवढे दहा पाच रुपये भेटलं तर झालं आमचं पोट भरायचा धंदा आहे.
कारण की माणूस आमच्यातला बी नाही शासनापर्यंत जाणार आणि शासन पण इथे येत नाही.
राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. दरम्यान या निवडणुकाच्या कालावधीमध्ये प्रत्येक पक्ष हा जनतेसमोर आपला पोर्टफोलिओ ठेवत असतो. जी आपली वचनपूर्तता आहे ती वचनपूर्ती करण्याचे आश्वासनं या जनतेसमोर ठेवले जातात. मात्र खरंच त्या आश्वासनांची पूर्तता होते का? आपण याच सगळ्या मुद्द्यावर घेऊन आता nanded येथील एका लोककला केंद्रावर आलेले आहोत. खरंच कलावंताचे प्रश्न हे राज्य आणि केंद्र सरकारनं अद्याप सोडवलेत का? लोकसभांच्या निवडणुका येतात, त्यामध्ये हे कलावंत मतदान करतात आणि पाच वर्षानंतर पुन्हा यांच्या कल कलेचा विषय येतो, यांच्या मानधनाचा विषय येतो, यांच्या जगण्याचा विषय येतो. मात्र ह्या सगळ्या गोष्टीमध्ये यांचं आयुष्य कुठंतरी पिंजल्या जाते. या गोष्टीकडं प्रशासन, सरकार निश्चितच लक्ष देते का? या सगळ्याच गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आपण या लोककला कलावंताकडे आता आलेले आहोत. काय सांगणार आपण, या ठिकाणी किती वर्षापासून तुमचं हे कला केंद्र चालू आहे? किती या ठिकाणी कलावंत या ठिकाणी जे काम करतात आणि आत्तापर्यंत शासनाच्या कोणत्या योजनेचा फायदा झाला आहे का?
आमचं बत्तीस वर्षापासून कला केंद्र आहे, पण अजून काही शासनाचं आम्हाला काहीही मानधन वगैरे असं काही कोणतीही सुविधा नाही, काही नाही, काहीच नाही.
म्हणजे कुटुंब कसं चालतंय?
चालतंय गरीबात.
नाही नाही कसं चालतंय म्हणजे आता कुटुंबात लोक किती आहेत?
ह्याच्यावर हां
कुटुंबात तुमच्या लोक किती आहेत घरामध्ये?
नऊ जण, नऊ जण.
हां, नऊ जण. मग काम करणारे किती आहेत?
काम करणार कोणीच नाही, आम्ही ह्याच्यावरच पोट भरतो. भाऊ लहान आहे माझा.
म्हणजे तुमची कुटुंबातील लोकांची संख्या सांगा, म्हणजे कोण कोण? आई, वडील, बहीण?
आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे आणि बहिणीचे तीन लेकरं, माझे दोन लेकरं आणि मी, आणि वडील गावाला आहेत.
नऊ लोकांचं कुटुंब चालतंय. तुमच्या हातामध्ये हे नटराजाची मूर्ती दिसतंय, कोणत्या कॉम्पिटिशनसाठी गेलं?
अकलूज.
अकलूजला.
तिथं बक्षीस भेटले आम्हाला.
लावणी कॉम्पिटिशन होतं, कितवा नंबर आला?
हो. चौथा.
चौथा नंबर आला. तुम्हाला वाटते खरंच ह्या पारितोषिकानं पोट भरतंय?
नाही.
याच्यासोबत दुसरं काय मिळालं का?
नाही, बक्षीसच भेटला.
फक्त हे हे बक्षीस मिळालं.
हं. आणि पत्र भेटलेत आम्हाला.
कोणते पत्र दाखवून ना ते.
या असे प्रमाणपत्र. ते दुसरे.
तर हे आयुष्याचं खरंच निर्विवाद सत्य आहे. हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि सोबत ही ट्रॉफी आहे, ही नटराजाची ट्रॉफी मिळालेली आहे. मात्र हे पारितोषिकं मिळतात, असे लावणी महोत्सव होतात, मात्र ही जे लावणी कलावंत असेल, लोककला केंद्रा क केंद्रावरचे हे जे कलावंत आहेत यांचं खरंच जे पोट आहे ते ह्या गोष्टीतून भरतंय का, हे पण महत्त्वाचं आहे. इतरही आपल्यासोबत आहेत. ताई पुढे या तुम्ही. तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत?
आमच्या कुटुंबामध्ये कोणच नाही. आम्हाला आम्हाला फक्त आमच्या आईनंच सांभाळलं.
बरं, तुम्हाला किती मुलं बाळ आहेत?
मला चार लेकरं आहेत.
चार आहेत.
हां, त्यांनीच सांभाळलं आम्हाला.
त्यांनीच सांभाळले ते
लहानाचं मोठं त्यांनीच केलं.
लेकरं बाळ त्यांनीच.
आमचे लेकरं आम्हाला तेच सांभाळतात.
त्यांनी सांभाळलं.
हो.
तुमचे एक मिनिट, तुमचे लेकरं शाळेत जातात?
नाही,
किती आहेत?
चार आहेत.
किती किती वर्षाचे मुलं आहेत?
एक आहे वीस वर्षाचं, एक आहे पंधरा वर्षाचं, एक दहा वर्षाची मुलगी आहे आणि एक चार वर्षाची मुलगी आहे.
शाळेत का पाठवलं नाही?
असं कोण आलंच नाही ना आम्हाला सांगायला.
एकही शाळेत जात नाही.
एकही जात नाही.
तुम्ही आता तुमचं हे जे ठिकाण आहे nanded शहरापासून जवळच आहे, जास्त काही दूर नाही. शाळेत नाही पाठवू शकले तुम्ही. लेकरांचं उद्या काय करणार त्यांनी, काय काम करणार?
काय जे आहे आता, जसं आम्ही इथं पोट भरायसाठी करतात, तसं आमचे लेकरं इथं बी काम करून भरतात.
फार वाईट अवस्था आहे, कारण मुलं आहेत मात्र त्यांचं शिक्षण नाही आहे, कारण त्यांचं राहणं आणि इथं जन्म इथलचाच आहे. इतरही महिला आहेत. काकू या ना, तुम्ही किती वर्षापासून असते
मी हो, पन्नास वर्ष झालं मला ह्या क्षेत्रामध्ये.
याच ठिकाणी?
हां, इथं तीस वर्ष झालं मला.
बरं, शासनाचे काही मदत वगैरे मिळते का?
हां, काही बी नाही. हं, काही बी नाही,
लोककलावंतासाठी पेन्शन आहे, योजना आहे, ती मिळते का?
काही बी नाही, हं, काही बी नाही.
हां,
लॉकडाऊनामध्ये किती जणांना पैसे भेटले, मदत केले, तर आम्हाला काही काहीच भेटलं नाही.
पण तुमच्या लेकरांसाठी सुद्धा शिष्यवृत्ती योजना आहेत, हॉस्टेलची, समाज कल्याणच्या हॉस्टेलची तरतूद आहे, हे माहिती आहे की नाही?
माहिती आहे साहेब हो, पण आम्हाला कोणी सांगणार असं समजून सांगा बरं. आता माझे लेकरं मोठे आहे, ते लग्न वगैरे झाले ते हो.
बाकीच्या महिलांना ले मुलं बाळ असतील का?
इथं आता माझ्यात कुणी नाही हो. इथं बी आहे ते तर ह्यांच्या इथं काम करून खाते ते हो. हां,
काम करून खातात.
काम करून खायचं ह्याचं धंदा, दुसरा काय हो. शिकवायला त्यांना पैसा पाणी तर लागतंय की नाही हो. कुठून पोट भरणं मुश्किल आहे हो.
पाच दहा रुपये आम्हाला भेटले तर हे खावं काय, आम्ही दवाखान्याला दाखवा काय, शुगर आहे, बी पी आहे, सगळं आहे आम्हाला.
याची तुम्ही या संदर्भात सरकारकडे एखादा पत्रव्यवहार, कारण बऱ्याचशा अडचणी या ठिकाणी येतात, बरेचसे लोक येऊन या ठिकाणी वादही घालतात.
नाही काय करावं, कुणी आले बी नाही आम्हाला, असं विचारले बी नाही, काहीच नाही. आम्हाला कोणाची मदत म्हणून पाच रुपये बी भेटले नाही, एक रुपये भेटलं नाही आम्हाला. उगाच जगणं म्हणजे जगणं आहे साहेब, खरं सांगायला काय.
बरं, या ठिकाणी जी संगीत बारी लागते कशी तरतूद आहे त्या संगीत बारीची, म्हणजे कसं या ठिकाणी तुम्ही राहता सगळे, कशी मग कोणत्या पद्धतीनं लोक येतात आणि संगीत बारी लागते
तर कोण्या पद्धतीने येतात, गाणे ऐकायला येतात.
त्यांची, म्हणजे त्यांचं तिकीट वगैरे काय ठरलेलं आहे का?
हां, तिकीट शंभर रुपये तिकीट आहे, पन्नास रुपये तिकीट आहे.
तिकीट बिकीट काय नाही. हां.
बघते ती जाते ती, एक एक पार्टी एक एक पार्टी स्टेजवर जाते. तेवढे दहा पाच रुपये भेटले तर झालं आमचं पोट भरायचा धंदा आहे. हां, हे व हे कलाकार एवढे जणी, हां, आम्ही वाटून घ्यायचं, पोटाला जेवढं लागतं तेवढं तेवढ्यामध्ये भागवायचं, असं आहे.
आता बरेचसे चांगले आणि वाईट दोन्ही लोक येतात, काय अडचणी येतात?
काही बी नाही.
अडचणी काही तर येतात, पिणारे लोक असतात,
काही नाही तसं काय.
अडचणी येत नाहीत. तुम्हाला किती मुलं बाळ आहे?
एकच मुलगा आहे.
शाळेत जातो?
नाही कामाला.
बरं, किती वर्षाचा तो?
अठरा.
अठरा वर्षाचा. तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी?
पंचवीस.
पंचवीस वर्षापासून या ठिकाणी. तर ह्या कला केंद्रावर असणाऱ्या ह्या महिला आहेत, जशा ह्या आपलं पोट भरण्यासाठी या ठिकाणी नाच नाचतात, त्याच पद्धतीने या ठिकाणी बरेचसे असे कलावंत आहेत जे की या ठिकाणी ढोलकी वाजवणारे असतील, पेटी वाजवणारे असतील. आपण काय वाजवता?
हार्मोनियम, पेटी.
हार्मोनियम वाजवता.
पेटी हो.
किती वर्षापासून?
झाले चोपन्न वर्षे झाले.
तुम्हाला कसं मोबदला मिळतो याचा?
काय आम्हाला बक्षीस काही दहा वीस रुपये मालकीण देतातच आम्हाला वाजवण्याचे.
तुमचे मुलं जातात शाळेत?
जातात, कोणी शाळेत जाते, कोणी कामावर जाते मजुरी करायला.
हां,
एखादं हो, एक शाळेत आहे.
मजुरी करण्यासाठी. तुम्हाला पेन्शन मिळते का?
नाही.
बाकीचे इतर इतर लोक या ठिकाणी आहेत. तुम्ही काय वाजवता?
पेटी वाजव.
पेटी. पेटी आणि ढोलकी? तुमची मुलं जातात शाळेत?
हा.
हां, शासनाची काही मदत मिळाली का आतापर्यंत?
नाही.
तुमचं काय नाव सांगितलं?
मी नारायण जलाले.
नारायण जलाले.
जलाले.
तुमची मुलं जातात शाळेत?
हो.
शासनाची ज्या पेन्शन योजना आहे ती मिळाली का तुम्हाला आतापर्यंत?
नाही, आणखी नाही.
आतापर्यंत नाही मिळाली.
नाही.
ढोलकी वाजवत असताना या ठिकाणी तुम्ही लोककला केंद्रावर काम करता, बरेचसे चांगले आणि वाईट दोन्ही लोक येतात, काही अडचणी येतात का?
सर, आम्हाला आम्हाला तर तशी काही अडचण नसते, कारण वाजवी ना त्यांच्याच बक्षिसावर आपला उदरनिर्वाह चालतो.
हां, ह्या लोककला केंद्र वर काम करणारे हे कलावंत आहेत. बाजूला या लोककला कला केंद्राचे हे ओनर आहेत, आपल्यासोबत आहेत. काय सांगणार दादा, आता हे इतक्या महिला या ठिकाणी बहुत जवळपास पंचवीस तीस महिला आहेत, शासनाची अद्याप एकही योजना मिळाली नाही सांगतात. शासनाकडून काही नोंदी होतात का, इथे येतात का शासनाचे माणसं?
नाही नाही, शासनाच्या एक पण आलं नाही इथं कोणी, आणि आम्हाला पण कळत नाही की काय स्कीम आली शासनाची, कारण की माणूस आमच्यातला बी नाही शासनापर्यंत जाणार आणि शासन पण इथं येत नाही.
यांच्या पेन्शनची आता इतक्या महिला आहेत, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून काम करतात, यांना काहीच मदत मिळाली अद्याप?
हो ना, काही एकही शासनाचा एकही माणूस आला नाही तर आम्हाला काय माहिती स्कीम, आणि आम्हाला पण नाही माहीत की शासनाच्या कोणत्या स्कीम आहेत म्हणून.
यांची मुलं शाळेत जात नाहीत, समाज कल्याणच्या काही योजना मिळाली,
आता त्या कुणाला त्यांना घरदार नाही, पुन्हा मुलाला बघणार कोण नाही, आणि पुन्हा इथं ना नाचकाम करून किती भेटणार आहे, शाळेत पैसा बी लागते आणि अनाथ बी आहेत ना.
याच्यात काही अनाथ लोक आहेत का? किती आहेत जवळपास?
आता जसं तुम्ही त्यां त्यांचं विचारलं, त्यांना आम्ही लहानपणापासून सांभाळले, ते अनाथ आहे, त्यांना घर नाही, ते काय नाही. आता त्यांचे लेकरं मोठे दोन, ते काम करतात इथंच.
बरं बरं. शासनाचं काहीच अद्याप मिळालं.
नाही, शासनाचं आत काहीच नाही, कोणचीच आरोग्याविषयी एकही शासनाचा माणूस येत नाही, पण आमच्या इथले स्वतः जाऊन आम्ही करून घेतो.
आरोग्याविषयी काही तपासणी होतात?
जेव्हा सांगतो शासनाचे माणसं येत नाहीत तपासणीला.
नक्कीच फार वाईट अवस्था आहे. ज्या पद्धतीनं असं बोललं जातं की लोककलावंत म्हणून म्हणलं जातं, शासनाकडून वेगवेगळ्या स्कीम्स आहेत त्या उपलब्ध आहेत, कलावंतासाठी असणारं मानधन आहे, शासनाकडून दरवर्षी या लोककलावंतासाठी तरतूद केल्या जाते. ह्या पायात पाय चाळ बांधून नाचणाऱ्या जरी महिला असतील तर त्यांच्या मनातील आणि हृदयातील एक खदखद आहे, कारण ह्या ज्या नाच जरी नृत्य करत असतील तर त्यांच्या ते मनातील खदखद आणि त्यांच्या कुटुंबातील जे वास्तव आहे ते समाजापुढे येणं फार महत्त्वाचं असणार आहे. कारण शासनाकडून मिळणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील, त्यांच्या मुलाबाळासाठी मिळणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील, शिष्यवृत्ती असतील, त्या अद्याप तरी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत. शासनाचा लोककलावंतासाठीचा मिळणारा जो आकडा आहे प्रत्येक जिल्ह्यासाठी विभागासाठी फार मोठा दाखवला जातो, मात्र या लोककलावंतासमोर या कलावंतासमोर तो निधी त्यांच्यापर्यंत पोहोचतो का, त्यांच्या लोककल्याणकारी योजनांसाठी तो लागतोय का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.